बहिणींनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ladki bahin योजनेसाठी किती बहिणी वाट बघत आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असेल सर्वच जण, सर्वच बहिणी पैशांची वाट बघत आहेत. जो हप्ता आहे मे महिन्याचा, या मे महिन्याचा हप्ता काही मे महिन्यात आला नाही, मे महिन्यात काही पंधराशे रुपये जमा झाले नाही. त्यामुळे आता तुम्ही सर्वजण म्हणताय की जून महिना लागून गेला, हा जून महिना लागून गेला, अजूनपर्यंत पैसे काही आले नाही. तर बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट शासनाने निर्णय घेतला. तर बघा, काही मीडिया रिपोर्टनुसार सांगितले जात आहे की तुम्हाला मे महिन्याचे पंधराशे रुपये प्लस अजून पंधराशे रुपये या जून महिन्याचे, म्हणजे चालू महिन्याचे पण आणि राहिलेल्या मे महिन्याचे पण, असे पंधराशे पंधराशे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये एकच दम आता दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. म्हणजे आता पाच सहा तारखेपासून सुरुवात होईल आणि दहा तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होतील असं सांगितलं जात आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी होती ladki bahin योजनेसंदर्भात.